तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत ब्रेड दाबेली. तुम्ही नॉर्मली पाव दाबेली खाल्लेली असेल, ती जितकी छान लागते तितकीच छान ब्रेड दाबेलीही लागते. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता. आणि हो, व्हिडिओ पूर्ण आपण इथे स्टेप बाय स्टेप पाहिलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुरुवातीला स्टफिंगसाठी बटाटे शिजवून घेणार आहोत. तर मी इथे अशा प्रकारे बटाटे शिजवून घेणार आहे. अगदी छान शिजले जातात आणि यामध्ये खाली तळाला पाणी ॲड केलेलं आहे, वरती बिलकुलही पाणी टाकलेलं नाही. तर आपण याच्या 4 शिट्या काढून घेऊया. तर हे पहा, बटाटे अगदी छान असे शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण इथे डब्यामध्ये अशा प्रकारे बटाटे शिजून घेतल्यामुळे बटाट्याची टेस्ट अगदी आहे तशी राहते. तर आपण याचे सालं पूर्ण काढून घेऊया. तर मी इथे स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहे. हवं तर तुम्ही इथे किसणीने किसून अगदी बारीक असे बटाटे करून घेऊ शकता. तर आपण इथे स्टफिंगसाठी बटाटा थोडासा फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे मी पॅनमध्ये थोडंसं तेल, त्यानंतर जिरे, अगदी थोडीशी हळद, तुम्ही इथे अगदी लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. मी इथे अगदी नॉर्मल असं लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला खूप जास्त लाल कलर हवा असेल तर काश्मीरी लाल तिखट तुम्ही इथे वापरू शकता. तर हे पहा, मी इथे बटाटा अशा प्रकारे यामध्ये टाकून घेणार आहे आणि अगदी 1 ते 2 मिनटं फक्त मीठ, चाट मसाला वगैरे टाकून हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मी एवढ्या बटाट्यासाठी इथे हाफ TSP एवढा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून अगदी थोडंसं 2 ते 3 मिनटं बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. तर आपण इथे बटाटा थंड करून घेऊया. तर हे पहा, आपण हे साहित्य ग्रीन चटणी बनवून घेण्यासाठी घेतलेलं आहे. तर मी हे सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपण हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊया आणि सुरुवातीला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपण इथे चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत जायचं आहे. तर मी इथे थिकनेस ॲडजस्ट करण्यासाठी अर्धा कप असं पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण इथे गोड चटणी पाहूया. तर मी इथे गोड चटणीसाठी अशा प्रकारे चिंच गरम पाण्यामध्ये अगदी 2 तास भिजत ठेवलेली आहे. तर आपण ही हाताने थोडी स्मॅश करून घेऊया. तर यामध्ये चिचोके असल्यामुळे मी हाताने स्मॅश करून घेणार आहे. जर तुमच्याकडे बिना चिचोक्याची चिंच असेल तर तुम्ही ती डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरून घेतली तरीही चालेल. तर मी हाताने स्मॅश करून तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे कोळ तयार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. तर मी ही प्रोसेस खालीच करून घेत आहे, ती यासाठी की गुळामध्ये जर थोडीफार काही घाण असेल तर ते आपण इथे गाळून घेणार आहोत. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल, ज्यावेळेस आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा असतो त्यावेळेस मी हे स्टेप नक्की फॉलो करते, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपल्याला हे खडे वगैरे न येता गुळाचा कोणताही पदार्थ मिळून जातो.
त्यानंतर मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये सुंठ, बडीसोप आणि थोडीशी असे जिरे ॲड करून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर इथे डायरेक्ट आयती पावडर वापरली तरीही चालेल. तर सुंठ आणि बडीसोप याने खूप छान अशी आपल्या ह्या चटणीला टेस्ट येते, त्यामुळे ही नक्की ॲड करा. त्यानंतर अर्धा चमचा असं लाल तिखट, त्यानंतर हाफ TSP black salt आणि 1 TSP आपण इथे धणे पावडर वापरलेली आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर अगदी छान असा याला फेस येत नाही तोपर्यंत अगदी परफेक्ट अशी आपली इथे चटणी तयार होणार नाही. तर अगदी मीडियम गॅसवर आपण ही चटणी तयार करून घेऊ. हे पहा, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपली इथे अगदी परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. अशा प्रकारे पूर्ण चटणीमध्ये उकळी आली की असं समजायचं आपली अगदी परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. तर आपण ही थंड करून घेऊया. तर तुम्ही इथे चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर आपलं सर्व साहित्य तयार आहे. आपण इथे लागणारं स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे बटाटा अगदी छान थंड झालेला आहे, त्यावरती छान अशी बारीक शेव आपण भुरभुरून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सर्व साहित्य थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल, पण मी इथे अंदाजे अगदी 2 ते 3 चमचे शेव बटाट्यावरती भुरभुरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे डाळिंबाचे दाणे, त्यानंतर रोस्टेड शेंगादाणे आणि अगदी शेवटी थोडीशी कोथिंबीर आणि चाट मसाला. त्यानंतर मी इथे सँडविच ब्रेड घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण या 2 ब्रेडला गोड चटणी आणि 2 ब्रेडला आपण ही तिखट ग्रीन चटणी लावून घेणार आहोत. तर मी इथे अंदाजे 1-1 ते 1.5-1.5 चमचा अशी चटणी लावून घेतलेली आहे. चटणी किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता.
तर आपल्या
इथे ब्रेडला छान अशा दोन्ही ब्रेडला चटण्या लावून झालेल्या आहेत. आपण यावरती स्टफिंग भरून घेऊया. तर स्टफिंगही अगदी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे भरून घेऊ शकता. तर मी इथे गोड चटणी लावलेल्या ब्रेडवरती स्टफिंग भरून घेणार आहे. तर आपण स्टफिंगमध्येही शेव आणि डाळिंब ॲड केलेले आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वरतीही ॲड करून घेऊ शकता. खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी इथे थोडेसे डाळिंब आणि शेव ॲड करून घेणार आहे. अगदी 1 ते 2 आपण इथे रोस्टेड शेंगादाणे ॲड केलेले आहेत. ते खाताना दाताखाली आले की अगदी छान असे लागतात. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर आपण ही ग्रीन चटणी लावलेला ब्रेड यावरती ठेवून घेऊया आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण हा भाजतो त्यावेळेस निघत नाही. तर अशा प्रकारे मी दुसरा ब्रेडही तयार करून घेत आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तूप ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर इथे तेलही वापरू शकता. त्यानंतर आपण हा ब्रेड ॲड करून घेऊया. अगदी छान असा खरपूस तपकिरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. दोन्हीही साईड आपण तपकिरी रंगावर भाजून घेऊया. अगदी अर्ध्या ते 1 मिनिटानंतर आपण हा पलटवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला हा ब्रेड भाजला गेलेला आहे. अगदी छान असा सोनेरी रंग आपल्या ब्रेडला आलेला आहे. अशा प्रकारे छान फिरून आपण दोन्ही ब्रेड भाजून घेऊया.
तर आपण इथे दुसऱ्या साईडने पाहूया. तर आपला ब्रेड दुसऱ्या साईडनेही अगदी छान असा तपकिरी रंगावर भाजलेला आहे. अगदी खरपूस असा भाजून घेतला की अगदी छान अशी टेस्ट लागते. त्यानंतर मी इथे ब्रेड कट करून अशा प्रकारे याला चटणी लावून घेतलेली आहे. तर हे पहा, चटणी लावल्यानंतर आपण हे ब्रेड छान असे बारीक शेवमध्ये डीप करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपली इथे अगदी छान अशी ब्रेड दाबेली तयार झालेली आहे. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण स्टेप बाय स्टेप पाहिलेला आहे. तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपली ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.